नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत खरबूजचे ज्यूस. तर ते कशा पद्धतीने बनवायचे तेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि खरबूज खाल्ल्याने किंवा नियमित सेवन केल्याने आपल्याला त्यापासून काय फायदे मिळतात. तर खरबूजमध्ये खूप सारे जीवनसत्व आणि खनिजे असतात, तर ते आपल्या शरीराला खूप उपयोगी असतात. आणि खरबूजमध्ये विटा कॅरेटीन असतं, ते आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं. खरबूज खाल्ल्याने आपला हृदयविकाराचा झटका पण येण्याची शक्यता कमी असते, येत नाही आपल्याला. आणि खरबूजमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही. उन्हाळ्यात आपण कायम खरबूजचे ज्यूस पिले पाहिजे, खरबूज खाल्ले पाहिजे. तर बघा, खरबूजचे ज्यूस कसे करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर खरबूज हे आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायचे, काढून घ्यायचे त्याचा गर पूर्ण, आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक पूर्ण दोन जणांचं ज्यूस बनवायचं असेल, दोन दोन जणांना पुरेल इतकं ज्यूस बनवायचं असेल तर आपण त्यामध्ये एक पूर्ण लिंबू टाकून घ्यायचा आहे, एक पूर्ण खरबूज घ्यायचा आहे. आणि आपल्याला त्यासाठी लागणार आहे मलई काढलेलं दूध. ते मलई काढलेलं पाहिजे, कारण की आपल्याला खरबूज हे वेट लॉससाठीही खूप मदत करतं. आपण साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करणार आहे, साखर आपल्या शरीराला चांगली नसते. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या काची ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचं आहे आणि प्यायचं आहे, कारण की खरबूज हे नियमित सेवन करा, वेट लॉससाठी चांगलं असतं. आणि जर ज्यांना वे वजन वाढवायचं असेल त्यांनी मलईचं दूध टाका आणि साखर टाका थोडीशी.